कार्यकर्ता मित्रांनो, मी आज सार्वजनिक बांधकाम विभाग नगर तालुका यांच्या कार्यालयाबाहेर या ठिकाणी टाळे ठोकून आम्ही आंदोलनात बसलो. याचं मुख्य कारण म्हणजे माझ्याच निंबोडी गावातील जो 4 कोटीचा रस्ता होता, जो जामखेड रोड खंडोबा मंदिर ते पुढे देरेवाडी गावात निघतो, हा रस्ता मागच्या 1.5 वर्षापूर्वी झालेला आहे. तो रस्ता सार्वजनिक बांधकाम विभाग अहिल्यानगर तालुका यांच्या देखरेखीखाली होता, परंतु सदर रस्त्याचं केलेलं डांबरीकरण हे केवळ 3 महिन्यात पूर्णपणे उघडून गेलं होतं. त्यानंतर सातत्याने मागच्या वर्षभरापासून आम्ही पाठपुरावा करत आहोत. मी यासाठी मागच्या 16 जानेवारीला सुद्धा यांना लेखी पत्र दिलेलं आहे की 15 दिवसात आपण एक तर या रस्त्याचा सोक्षमोक्ष लावा किंवा संबंधित ठेकेदाराकडून हा रस्ता पुन्हा करून घ्या, नाहीतर ही काही जी लांबी आहे त्याचं एकही रुपया बिल तुम्ही ठेकेदाराला अदा करू नका. परंतु सातत्याने नगर तालुक्याच्या उपअभियंता यांच्या मार्फत या सर्व गोष्टीकडे कानाडोळा होत आहे. याचं मुख्य कारण म्हणजे घेतलेली टक्केवारी जी ठेकेदाराकडून घेतलेली आहे त्याच्या खाली सर्व भ्रष्ट अधिकारी दबलेले आहेत. मी सातत्याने पाठपुरावा करतोय, परंतु काल म्हणजे परवा देखील 4 तारखेला या परवा देखील सॉरी आम्ही या ठिकाणी आलो होतो, त्यावेळेस सुद्धा उपअभियंता साहेब मला भेटले आणि त्यांनी सांगितलं की संध्याकाळी 4-4:30 वाजेपर्यंत आपण या सर्व प्रश्नांचा मार्गी लावू, तुम्हाला काहीतरी लेखी उत्तर देऊ, परंतु तसं झालं नाही. आणि पुन्हा आज मी सकाळ त्यांना फोन करतोय तर ते फोन सुद्धा घेऊ राहिले नाहीत. तर आज आम्ही अचानक आलो या ठिकाणी आणि त्यांच्या कॅबिन मध्ये आम्हाला कोणी आढळलं नाही, त्यामुळे आज या गोष्टीचा निषेध म्हणून आम्ही त्यांच्या कार्यालयाला कुलूप ठोकून या ठिकाणी बसलेलो आहोत. त्यानंतर आता त्यांचे मला फोन येत आहेत किंवा कळत आहे की आता ते काही वेळात या ठिकाणी येणार आहेत. परंतु जर आमच्यासारख्या लोकांची जर असे हाल असेल तर सर्वसामान्य माणसांना हे अधिकारी बोलून सुद्धा देणार नाहीत. त्यामुळं तोपर्यंत माझ्या गावातल्या रस्त्याचा हा प्रश्न मार्गी लागत नाही, कारण की 4.5 कोटी खर्च होऊन देखील सर्व लोक आज धुळीमधून ये जा करत आहेत आणि सर्व जणांच्या घरात सुद्धा धूळ फेकली जात आहे. त्यामुळं आपण आज हा निर्धार घेतला की जोपर्यंत हे मला लेखी देणार नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून हलणार नाही.